Welcome to my live. स्वागत आहे सर्व ताई दादांचं लाईव्हमध्ये. शुभ दुपार सर्वांना. समीक्षा ताई, स्वागत आहे. लाईक डन, thank you ताई. खूप खूप स्वागत आहे समीक्षा ताई लाईव्हमध्ये. Seema ताई नमस्कार. नमस्कार ताई. समीक्षा ताई, जेवण झालं का? मनीषा ताई हाय. सॉरी. सॉरी. सपना ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय. कशा आहेत स्वप्नाताई? झालं का जेवण वगैरे? सर्व ताई दादांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. शुभ दुपार सर्वांना.
चित्राताई दोन number like done. Thank you चित्राताई. कशा आहेत? समीक्षाताई हाय. हाय ताई. हाय चित्राताई, कशा आहेत तुम्ही? झाले का जेवण? जेवण झालं का ताई? हो समीक्षाताई, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? अंकुश सर बोलता बोलता झोपलेत वाटतं. हो, झोपले असतील. चित्राताई बोला. ताई फक्त मी कमेंट करणार. ओके ताई, ओके. फक्त कमेंट करणार, लाईक पण करा. लाईक तर केलं आहे वाटतं. Thank you. बोला सर्व ताई दादांनी. स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. कशा आहात सर्वजण? ज्यांनी कोणी नवीन आहात त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. परिताई लाईक डन. Thank you परिताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. रिक्षात आहे. ओके ओके ताई. डी मार्टला जात आहे ग. हो का, बरं बरं. परिताई बोला, कुठं गेलात?
शुभम दादा, काय करते आहे माय? काय नाही हो दादा, बसली आहे. बोला. आले आले ताई. परिताई बोला. सर्व ताई दादांनी लाईव्ह लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. तुमचा पण चॅनल असेल तर माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मी रिटर्न करते. राम दादा, लाईक डन ताई. Thank you Ram दादा. खूप दिवसातून आलात दादा लाईव्हला. कसे आहेत ताई? तब्येत कशी आहे सगळ्यांची? दादा, सगळ्यांची तब्येत ठीक आहे. तुम्ही कसे आहेत सांगा दादा. एकदम मस्त मजेत आहोत आम्ही सर्वजण. तुमची भाषा खूप छान आहे. Thank you Shubham दादा, धन्यवाद. ताई, वेळ नाही भेटत रे, काम खूप. हो दादा, आता शेतातली कामं चालू होतात ना. पेरणी वगैरे झाली का राम दादा? नागेश दादा, स्वागत आहे नागेश दादा लाईव्ह मध्ये. राम राम दादा, नमस्कार. राम दादा नमस्कार. परिताई म्हणते नमस्कार री. ನಮಸ್ಕಾರ ನಾಗೇಶ್ ಅಣ್ಣ, ಹೆಂಗಿದ್ದೀರಿ? ಸ್ವಾಗತ ಸುಸ್ವಾಗತ. पाच number like done. Thank you Nagesh दादा. राम दादा, नागेश दादा, जेवण वगैरे झाले का? राम दादा नमस्कार नागेश दादा म्हणतायत. परी कोण आहे? सीमाताई नाही ओळखले. समीक्षाताई आहेत त्या. महादेव दादा, स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये. खाना पीना हो गया क्या Seema बहन? हाँ भाई, मेरा खाना पीना हो गया, आपका हो गया क्या? नागेश दादा नमस्ते हो. रामदादा म्हणतायत. हाय समू दीदी, कशी आहेस रे? रामदादा म्हणतायत. Thank you Nagesh दादा, धन्यवाद. Thank you रामदादा.
सब कुछ. बहिणीला विसरले रामदादा, परिताई रडत आहे. मी मस्त आहे दादा, तुम्ही कसे आहात? परिताई म्हणते. ನಾಗೇಶ್ ಅಣ್ಣ ಮಾತಾಡ್ರಿ, ಎಲ್ಲಿ ಹೋದ್ರಿ ನೀವು? रामदादा, तुमची बहीण रडत आहे. ऑफिस हो का नागेश दादा? समोदिदी नाही रे, अखेरच खरेच नाही ओळखले मी. ऑफिस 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 हो का नागेश दादा? आणि आपले गणपती दादा पण आले. अरे वा, आज सगळे भाऊ आलेत लाईव्हला. सात नंबर लाईक डन. समुदी दे पाय पाय कसा आहे रे रामदादा म्हणतायत. चालतं रामदादा. समुदाय हसतीये. सीमाताई नमस्कार. नमस्कार गणपती दादा, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. बाकीचे कोणी येत नाही का Seema अक्का? येतात दादा, जसजसं वेळ भेटेल तसे येतात सर्व ताई दादा लाईव्हला. आता होत आहे पाय बरा दादा. रामदादा, बाकी घरी कसे आहेत सर्व? परिताई म्हणते. गणपती दादा, जेवण झाले का? गणपती दादा नमस्कार, परिताई म्हणतायत. जया दीदी तायडी, जयाताई नाही आली, कधी येते पण काही काम असेल तर नाही येत, कधीतरी येते वेळ भेटला तर. ते आता लाईव्हच नाही घेत ना जयाताई, राजश्रीताई येतात कधी तर वेळ असेल तेव्हा. <laughs> ते डॉक्टर अंकुश, अंकुश दादा येतात दादा, अंकुश दादा येतात लाईव्हवर. काय झालं का घेत नाही? ते आता लॉंग व्हिडिओ बनवतात ना ताई, त्यामुळे घेत नाही. त्यांनी लाईव्ह बंद केली आहे. कुणी लाईव्ह लाईक करायचं असेल राहिला असेल तर लाईक करून घ्या. विकास दादा नमस्कार ताई. नमस्कार विकास दादा, खूप खूप स्वागत आहे दादा लाईव्हमध्ये. Like done, thank you विकास दादा. विकास दादा कसे आहात?
परिताई कुठे गायब झाली? आणि आपले गणपत दादा म्हणतायत हो. समू दिदी छान आहे सगळे. शेतीची कामं, शेळ्यांची कामं, गाडीचे भाडं रोज हेच, बाकी काम नाही सध्या. त्यात वाघाने नको नको केलंय. हो का रामदादा, तुमच्याकडे वाघ पण आहेत का? अरे देवा. झाले झाले जे. हो का दादा? आम्ही बुलढाणा शेतकरी, विकास दादा म्हणतात. हो दादा, आम्ही पण शेतकरीच आहे. परिबाळा परिबाळा नमस्कार, गणपती दादा म्हणतायत. पोट भरलं का त्यांचं लाईव्ह घेऊन घेऊन? दादा, ही लाईव्ह किती चालवली आहे आणि व्हिडिओ किती टाकले तरी पोट मात्र भरत नाही. जेव्हा युट्यूब बंद होईल तेव्हाच पोट भरलं म्हणायचं आपलं. विकास दादा नमस्कार, गणपती दादा म्हणतायत. आणि आपले विकास दादा म्हणतायत आम्ही मजेत आहेत. हो का? काळूराम दादा नमस्कार, आपले गणपती दादा म्हणतायत. रामदादा असे छान राहा, काळजी घ्या. हम्म. भारती हाय हाय दादा, नमस्कार, स्वागत आहे आपलं. नऊ number like done, thank you दादा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा सर्वांनी. तुमच्याकडे वाघ आहे का रामदादा? गणपती दादा नमस्ते हो, रामदादा म्हणतायत. आणि आपले गणपती दादा म्हणतायत सीमाताई राजश्रीताईला मी आठवण काढत होतो म्हण. हो हो दादा, रामदादा आपलं गणपती दादा सांगते ना नक्की. अजून पूजा डोंगरे ती पण नाही का येत? नाही दादा, पूजाताई कुठे गेली काय माहिती, पूजाताई नाहीच येत लाईव्हला. समुदिदे माझ्या गावात कमीत कमी दहा बिबटे असतील. बापरे, मग तर खूपच अवघड आहे रामदादा. आमच्याकडे बिबटे, वाघ, लांडगे असलं काही नाही. नमस्कार गणपती भाऊ, आपले विकास दादा म्हणतायत. हो का? बापरे, काळजी घ्या दादा. परिताई म्हणते, परिताई म्हणते गणपती दादा बोला बोला, बाकी काय बोलता?
बारामतीकर दादा म्हणतायत, दादा नाही हो, ताई आहे, ताई आहे. हो का ताई? आपलं नाव सांगा काय आहे बरं? नाही नाही हो, गणपती दादा म्हणतायत. आणि आपले गोम्स दादा पण आले. आज आपले सगळेच भाऊ आलेत लाईव्हला, काय भानगड आहे काय माहिती. गोम्स दादा हाय, स्वागत आहे. राम राम ताई. ज्ञानेश्वर दादा राम राम, स्वागत आहे आपलं लाईव्ह मध्ये. ज्ञानेश्वर दादा, गोम्स दादा, कसे आहात तुम्ही? झाले का जेवण वगैरे? कापूस वेचणी चालू आहे. हो का दादा? तुम्हाला सांगितलं होतं ना गणपती दादा, वेचू नका कापूस, मी येते म्हणून कापूस वेचायला. ज्ञानेश्वर दादा म्हणतायत साईड हाय. नाशिक निफाड. हो ज्ञानेश्वर दादा, लक्षात आहे तुमचं गाव. ओके बाय. ओके दादा, बाय बाय. शिरूर तालुक्यात बिबट्याने थैमान घातला आहे. हो का सोनाली? हो का सोनाली ताई आहेत का? सॉरी. लाईक केले आहे ताई, दहा नंबर. Thank you Dnyaneshwar दादा, धन्यवाद. ಏನವ್ವ, ಏನ್ ಚಾಲು ಐತಿ? ಏನಿಲ್ಲ ಗೋಮ್ಸಣ್ಣ, ಆರಾಮ್ ಚಾಲು ಐತಿ ಸದ್ಯ. ನೀವು ಹೆಂಗಿದ್ದೀರಿ? ಊಟ ಆಯ್ತಾ ನಿಮ್ಮದು? आता भाऊ आले तर बहिणीची गरज नाही. हां हो का? असं काय नाही ग बहिणाबाई, बहिणीची पण गरज आहे, भावांची पण गरज आहे. लाईक डन री अव्वा, thank you री गोमसांना. ओळखलं का नाही? ओळखलं ज्ञानेश्वर दादा. गोम्स दादा हसतायत. बरं येतो मी, काळजी घे ताई, गावात जायचं आहे. ओके दादा, रामदादा चालेल. Thank you दादा, लाईव्हला वेळ दिलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद सर्व ताई दादांचे. भोजन सामग्री भोजन भ्रमंती माझ्या चॅनलचं चॅनलचे नाव आहे. हो का ताई? नक्की माझ्या व्हिडिओला कमेंट करा. दोन चार व्हिडिओला तुम्ही कमेंट करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा, मी नक्की तुम्हाला रिटर्न करते. नक्की विजिट करा. हो ताई, नक्की नक्की. काळजी घ्या समोदी दे. रामदादा म्हणतायत, समजने वाले को इशारा काफी है. हो का गोम्स दादा? कळलं मला. काय कळलं तुम्हाला? राम दादा बाय बाय, तुम्ही पण काळजी घ्या दादा. ओके. हां ताई, माझ्या व्हिडिओला कमेंट करा.
बोला. सोनाली ताई. ನಿಂದು ಊಟ ಆಯ್ತೇನು ಅಕ್ಕ? ಹಾ ಅಣ್ಣ, ನಂದು ಊಟ ಆಯ್ತು. परिताई कुठं गेली? परिरी ಹ್ಯಾಂಗ ಇದಿರಿ? परिताई कुठं गेली? गोम्स दादा म्हणतायत, परिताई कशी आहेस? ಗೋಮ್ಸಣ್ಣ ಹರ್ಯಾಗ ಲೈವ್ ಚಾಲು ಇಟ್ಟು ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿದ್ರಿ ನೀವು? रुपेश दादा, सीमाताई नमस्कार. नमस्कार रुपेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये आपलं. दादा मी खूप छान आहे, परिताई म्हणते. ಏನು ಏನು ಉಂಡಿರಿ ಇವತ್ತ? ಇವತ್ತ ಜೋಳದ ರೊಟ್ಟಿ, ಬದ್ನಿಕಾಯಿ ಪಲ್ಯ ಮತ್ತು ಉಪ್ಪಿನಕಾಯಿ. रुपेश दादा साईड हाय. ಕೆಲಸ ವಾ ಹೌದಾ ಅಣ್ಣ? Okay okay good, okay good. Rupesh दादा साईड हाय. हाय रुपेश दादा. अरे वा वा. परिताई म्हणते, गोम्स दादा सकाळी तुमच्या लाईव्ह आले होते, लाईक करून गेले, लाईक करून आले. तुम्ही काहीच बोलत नव्हता दादा. अगं परिताई, ते गोम्स दादा तयारी करत आहेत. काय साहित्य लागतं काय नाही. काय बोलता नक्की? सीमाताई मला विसरल्या का? ओ हो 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 रुपेश दादा, तुम्हाला कोण विसरेल? तुम्ही विसरण्यासारखं कामच नाही करत रुपेश दादा. तुम्हाला आमच्या अख्ख्या युट्यूब मध्येच कोण नाही विसरत. अजून एखाद्या वेळेला देवाच्या पाया पडायला विसरतील, पण तुमचं रुपेश गायकवाड हे नाव कोणीच नाही विसरत. खरं बोलल्यावर हसायला आलं का रुपेश दादा?
तुम्ही आलेले कळले, तुम्ही आलेले कळले कसं कळेल कसं? मी फक्त मी फक्त अर्धा तास समोर असतो, त्यानंतर गायब. हो, हे बघा, रुपेश दादाला खरं बोललं की हसायला आलं. माझी दुसरी माझी दुसरी आयडी आहे दादा, आयडी आहे दादा. हा हो का झालं का? हो, काय झालं? काय नाही झालं. जे झालं ते चांगलंच झालं, सगळ्यांचं कल्याणच झालं. पण तुम्हाला आमच्या अख्ख्या युट्यूबमध्ये कोण नाही विसरणार एवढं मात्र खरं आहे. समाधान दादा तर अजिबात नाही विसरत रुपेश दादा. हो मग कमेंट कुठे होत कोणत्या आयडीने? हो मग कमेंट कुठं होत्या कोणत्या आयडीने? अंकुश दादा स्वागत आहे. हाय परिताई हसते. Like done, thank you. माझी बाई झोप. <laughs> झाली बाई झोप. हा झाली झाली झोप झाली. हो हो. परिताई हसते. धन्यवाद मंडळी. गोम्स दादा म्हणतायत. कौन बनेगा झोपेपती? गोम्स दादा, तुमचं इंग्लिश नाही येत हो, मराठीमध्ये कमेंट करा. हेच नाव आहे ना अंकुश भाई? हेच नाव आहे ना अंकुश भाई? मितवा आहे. अय्या का चुकीचं वाचते? इंग्लिश नाही हो जमत दादा, इंग्लिश डोक्यावरून जातं. कन्नड जमतं पण इंग्लिश नाही जमत. कोण बनेगा झोपेडी? झोपडी झोपडी हो का? <laughs> झोप काढून आले आता अंकुश दादा. चष्मा लावून पण दिसत नाही. चष्म्याचा नंबर वाढलेला आहे. झोपडी झेपडी. हे देवा.
अंकुश दादा, आ हो आ हो. अजून आळस गेला नाही का तुमचा? अरे झ झोपडी नाही, झेपडी. हो हो. ई अंकुश दादा, बाराखडी नको हो इकडं. परिताई कुठं गेली? अगं आळस नाही, त्यांना दगड डोक्यात घालून घेतो. नको गोम्स दादा, डोकं फुटल. मी आलो की रुपेश गायकवाड गेला. तेच ना, रुपेश दादा म्हणत होता, मला विसरला का सीमाताई? रुपेश दादा काही विसरायसारखे काम करतो का? इतके मोठमोठे काम केलेत ना, त्यांना कोण विसरूच शकत नाही. अंकुश भाई, क्या हुआ? अंकुश भाई को नींद आ रही है. गोम्स भैया नाराज है क्या भाई? अंकुश दादा.